रायगडच्या श्रीवर्धनमध्ये एटीएममधून पैसे काढण्यासाठी गेलेल्या एका तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी येथे बँक ऑफ महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेलेला तीस वर्षीय भावेश नरेंद्र पोवळे हा तरुण एटीएममधील दरवाजा उघडण्यासाठी पुढे गेला आणि त्याला एटीएममध्येच करंट लागला. या घटनेत या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे श्रीवर्धन तालुक्यात शोककळा पसरली आहे.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.